विभाग नियंत्रक वाडीभस्मेंचे तडकाफडकी अधिकार काढले. अकोल्याच्या विभाग नियंत्रक श्रीमती शुभांगी शिरसाट यांच्याकडे सोपवण्यात आला पदभार. राज्य परिवहन महामंडळाचे बुलढाण्याचे विभाग नियंत्रक अशोक कुमार महादेवराव वाडीभस्मे यांच्याकडे असलेले सर्व आर्थिक व प्रशासकीय अधिकार तडकाफडकी काढण्यात आले आहेत. राज्य परिवहन महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी या संदर्भातील आदेश 2 ऑगस्टला निर्गमित केले आहेत. सदर आदेशान्वये विभाग नियंत्रक वाडीभस्मे यांचे अधिकार काढण्यात आले असून त्यांचा पदभार अकोला येथील विभाग नियंत्रक श्रीमती शुभांगी यशवंत शिरसाट यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. श्रीमती शिरसाट यांना स्वतःच्या पदाचा कामकाज सांभाळून बुलढाणा विभागाचा अतिरिक्त कार्यभार सोपविण्यात आला आहे. सदर कारवाईमुळे एकच खळबळ उडाली असून ST कर्मचाऱ्यांच्या विविध संघटनांनी केलेल्या तक्रारींची दखल घेत श्री वाडीभस्मे यांच्यावर ही कारवाई करण्यात आल्याचे बोलले जात आहे.